तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्हीही महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले GK questions आपण कव्हर करणार आहोत. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची आपल्या सर्वांना सूचना या ठिकाणी देऊ इच्छितो की 500 पेजेस आता PDF आपण जे आहे इन्क्रीज केलेली आहे. या PDFमध्ये विद्यार्थ्यांनो माहिती अधिकार 2005 सर्व A to Z आपल्याला या PDFमध्ये मिळणार आहे. तसेच या ठिकाणी जो महानगरपालिकाचा कायदा आहे विद्यार्थ्यांनो तोही या PDFमध्ये आपल्याला मिळणार, त्याची महत्त्वाची कलमे आपल्याला या PDFमध्ये मिळणार आहे. तसेच इतर सर्व जे महत्त्वाचे GK questions आहेत विद्यार्थ्यांनो इतरही जे की या दोन्ही भरतीसाठी असतील ते सर्व त्या PDFमध्ये मिळेल. आता ही PDF विद्यार्थ्यांनो सध्या आपल्याला 199 मध्ये मिळत आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर 199 मध्ये मिळेल, इतर सुपर क्लास पाहून घेतला तर हीच PDF आपल्याला 300 रुपयाला पडेल. तर आता जोही विद्यार्थी आहे त्या सर्वांनी 8208685624 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच द्यायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्नात विचारलेलं की महानगरपालिका दिवस हा कधी किंवा कोणत्या दिवशी साजरा होतो ते विचारलेलं आहे. महानगरपालिका दिवस ऑप्शन्समध्ये आहे 15 ऑगस्ट, 1 नोव्हेंबर, 26 जानेवारी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील. म्हणजेच काय की असा एक विशिष्ट दिवस असतो जे की महानगरपालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. हां, प्रत्येक महानगरपालिकेचा एक दिवस असतो हे लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न दुसरा, गंगा व यमुना या दोन नद्यांचा जो संगम आहे पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे? दोन नद्या फक्त लक्षात घ्या. या ठिकाणी गंगा व यमुना आहे, अलाहाबाद, पटना, म्हैसूर किंवा हरिश्चंद्रगड. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. अलाहाबाद या ठिकाणी गंगा व यमुना या दोन नद्यांचा संगम झालेला दिसतो. प्रश्न तिसरा पाहूया. पंचगंगा नदीमध्ये पुढीलपैकी कोणत्या नदीचे मिश्रण आहे ते विचारलेलं आहे. पंचगंगा नदीमध्ये कोणत्या नदीचे मिश्रण आहे? ऑप्शन्समध्ये दिलेले कासारी, गंगा, गोदावरी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य राहील. कासारी नदीचे मिश्रण जे आहे पंचगंगा नदीमध्ये असलेले कळते. प्रश्न चौथा, केंद्र सूचीमध्ये सध्या एकूण किती विषयांचा समावेश आहे? विषय महत्त्वाचे असतात सूचीमधील, पण किती आहेत ते आपल्याला माहीत नसेल ते कव्हर करूया. 0, 99, 200, 100 किंवा 300. तर केंद्र सूचीमध्ये सध्या विद्यार्थ्यांनो किती 100 विषयांचा समावेश असलेला कळतो. पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा की बिंदुसरा हे धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या, बिंदुसरा हे धरण आहे. ऑप्शन्समध्ये बीड, ठाणे, वर्धा किंवा पुणे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर एक योग्य राहणार आहे. बीड या जिल्ह्यामध्ये कोणते बिंदुसरा हे धरण स्थित आहे. प्रश्न या ठिकाणी सहावा, सहस्त्रकुंड धबधबा नांदेड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? आता सहस्त्रकुंड धबधबा हा नांदेड जिल्ह्यात येतो प्रश्नात आपल्याला कळत आहे, पण तालुका विचारलेला आहे की कोणता आहे. सोनखेड, नांदेड, किनवट किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 3, किनवट तालुक्यामध्ये सहस्त्रकुंड धबधबा हा स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा की घोडझरी हे तळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते सांगायचं आहे. तळ्याचं नाव या ठिकाणी घोडझरी आहे. नंदुरबार, चंद्रपूर, सिंधुदुर्ग किंवा गडचिरोली. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, म्हणजेच काय तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हे तळे असलेले लक्षात येते. कवर करूया प्रश्न आठवा की साधना हे प्रसिद्ध नियतकालिक. आता साधना काय आहे, नियतकालिक होते हे आपल्याला कळते. आता कोणी सुरू केलेली आहे प्रश्नात विचारलेलं, तर महात्मा गांधी यांनी, पंडित नेहरू यांनी, साने गुरुजी किंवा वरीलपैकी किंवा विनोबा भावे यांनी. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, साने गुरुजी यांनी साधना हे नियतकालिक सुरू केलेले होते. प्रश्न नववा कव्हर करूया. अंजीर या पिकाच्या उत्पादनामध्ये अग्रेसर असलेले शहर कोणते आहे किंवा जिल्हा कोणता आहे जे की सर्वात जास्त अंजीर पिकाचे उत्पादन करतो? तर अमरावती, बीड, पुणे, औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर म्हटले तरी चालेल. तर अंजीर पिकाचे विद्यार्थ्यांना विचारलेले आहे, तर ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर किती योग्य आहे? 3, पुणे या जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये अंजीर पिकाचे उत्पादन सर्वात जास्त होते. दहाव्या प्रश्नात असा विचारलेला असून दिसून येतो की बांबू या वृक्षापासून पुढीलपैकी काय बनवले जाते ते विचारलेलं आहे. बांबू हा जो वृक्ष आहे त्यापासून अगरबत्ती बनवली जाते का, कागद, मेणबत्ती किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 2, कागद तयार करण्यासाठी बांबू या वृक्षाचा उपयोग होत असतो. प्रश्न 11वा की भगवद्गीतेचा अनुवाद जो आहे सर्वप्रथम कोणत्या भाषेत करण्यात आलेला होता ते सांगायचं आहे. भगवद्गीतेचा अनुवाद कोणत्या भाषेत झाला होता सर्वप्रथम? मराठी, इंग्रजी, बंगाली किंवा पोर्तुगीज. तर ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 2, इंग्रजी भाषेमध्ये भगवद्गीतेचा सर्वप्रथम जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय झालेला होता, तर अनुवाद झालेला लक्षात येतो. तर कोण केलेला होता? लॉर्ड कॉर्नवॉलिस यांच्या मार्फत करण्यात आलेला होता.
प्रश्न 12वा असा दिसून येतो की कोणत्या समाजसुधारकांना डॉक्टर ऑफ लॉ असे म्हटले जात असते? महत्त्वाचा पण प्रश्न आहे आणि सोपा पण आहे. डॉक्टर ऑफ लॉ कोणाला म्हणतात? महात्मा गांधी, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे डॉक्टर ऑफ लॉ असे संबोधले जात असते. प्रश्न 13वा, पंडित जवाहरलाल नेहरू हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते? पंडित जवाहरलाल नेहरू किती सत्याग्रही होते? तर ऑप्शनमध्ये आहे पहिले, दुसरे, तिसरे किंवा या ठिकाणी चौथे. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे होते? तर दुसरे सत्याग्रही होते हे कळते. प्रश्न 14वा पाहूया. ब्रह्मपुत्रा नदीला पुढीलपैकी कोणत्या राज्याचे दुःखाश्रू संबोधतात? जसे की बिहार राज्याचे दुःखाश्रू कोशी नदीला संबोधले जात असते. ते आपल्याला विचारले की ब्रह्मपुत्रा नदीला कोणत्या राज्याचे म्हणतात? सिक्कीम, बिहार, आसाम किंवा ओडिसा. तर आसामचे दुःखाश्रू विद्यार्थ्यांनो कोणत्या ब्रह्मपुत्रा नदीला संबोधतात? प्रश्न 15वा दिसून येतो असा, मानवी मूत्रपिंडात खडे बनतात सर्वांनाच माहित आहे. तर ते जे खडे आहेत ते कशाने बनलेले असतात ते विचारलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. मूत्रपिंडात जे खडे बनतात ते कशाचे असतात? Sodium acetate, magnesium sulphate, calcium sulphate किंवा कॅल्शियम ऑक्झलेट. तर मूत्रपिंडात जे खडे बनत असतात ते कॅल्शियम ऑक्झलेट यांनी तयार होतात हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 16वा असा दिसून येतो की लोहाची सर्वाधिक मात्रा पुढीलपैकी कोणत्या घटकात आहे ते विचारलेलं आहे की कोणत्या पदार्थामध्ये आहे लोह सर्वात जास्त असणारा पदार्थ किंवा पर्याय, पालक, मेथी, करडई किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. पालकाच्या भाजीमध्ये किंवा त्यांच्या पानामध्ये जे आहे सर्वात जास्त लोहाचा समावेश असतो हे कळते. प्रश्न या ठिकाणी 17वा, जगातील सर्व प्राण्याचा जो रंग आहे, रक्ताचा रंग सर्वांचा लाल असतो, एका दुका सोडलं तर सर्वांच्याच रक्ताचा रंग लाल असतो, पण कोणत्या कारणास्तव असतो हे माहीत असणं गरजेचे आहे. कारण या ऑप्शन्स आहेत हेमोग्लोबिन, क्लोरीन, नायसिन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. म्हणजेच हेमोग्लोबिन या कारणास्तव प्रत्येक प्राण्याच्या रक्ताचा जो रंग असतो तो लाल होतो हे आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. एक मिनिट थोडासा. तर पुढचा प्रश्न असा आहे, 18व्या प्रश्नामध्ये विचारलेलं की रातांधळेपणा हा जो आजार आहे कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेस कव्हर केलेला आहे. रातांधळेपणा हा आजार बऱ्याच व्यक्तींना असतो, कशामुळे, कोणत्या जीवनसत्वाच्या कमीमुळे? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, ड किंवा जीवनसत्व क. तर ऑप्शन क्रमांक 1 जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा आजार निर्माण होत असतो. डोळ्याचे मॅक्झिमम जे आजार आहे अ जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतात, म्हणजे उद्भवत असतात.
पुणे जिल्ह्यामध्ये एकूण अष्टविनायकांची जी संख्या आहे किंवा मंदिरे आहेत ते किती आहेत ते सांगायचं आहे. पुणे या जिल्ह्यामध्ये एकूण किती येतात? तर 3 मंदिरे आहेत का, 7, 5 किंवा 8? तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3. एकूण 5 अष्टविनायक मंदिरे एकट्या पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत हे कळते. प्रश्न कव्हर करूया विद्यार्थ्यांनो 20वा. साहित्याचा सर्वात पहिला पुरस्कार रवींद्रनाथ टागोर यांच्या पुस्तकाला मिळालेला होता, पण ते पुस्तक कोणते आहे हे तर माहीत पाहिजे आपल्याला. पुस्तक विचारलेले आहे, ऑप्शन्समध्ये दिलेले चांदणी, मधुमती, चंद्रमुखी किंवा गीतांजली. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. गीतांजली या पुस्तकाला जे आहे कोणता पुरस्कार मिळालेला आहे? साहित्याचा सर्वात पहिला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. प्रश्न 21वा कव्हर करूया. इंग्लंड येथे भरलेल्या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये एकूण किती प्रतिनिधी हजर होते? इंग्लंडला या ठिकाणी सर्व गोलमेज परिषद भरलेल्या होत्या, तर विचारलेलं आहे की पहिल्याला किती प्रतिनिधी होते? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे 79 होते का, 80, 90 किंवा 88. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. 79 सदस्यांचा प्रतिनिधींचा समावेश जो आहे विद्यार्थ्यांनो इंग्लंड येथे भरलेल्या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये झालेला आहे. प्रश्न 22वा, इंग्रजांनी पहिली वखार कोणत्या ठिकाणी स्थापन केलेली होती? वखार म्हणजे काय? त्यांचे जे सामान ठेवण्याचे एक म्हणजे आपण शेड म्हणू शकतो त्याला, त्याला वखार म्हणतात. कराची, मुंबई, इंदिरानगर किंवा सुरत. तर इंग्रजांनी त्यांची पहिली वखार जी आहे ऑप्शन्स क्रमांक 4 सुरत या ठिकाणी स्थापन केलेली होती. प्रश्न कव्हर करूया विद्यार्थ्यांनो 23वा. पनवेल आणि गोव्याला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता आहे? दोन ठिकाण आहे, पनवेल गोवा. ऑप्शन्समध्ये NH 17, NH 20, 24 किंवा 18. तर विचारलेलं आहे पनवेल गोवा, तर ऑप्शन्स क्रमांक 1 NH राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 हा पनवेल गोव्याला जोडतो हे कळते. प्रश्न 24वा असा दिसून येतो, सत्ताधारी पक्षात इतर पक्ष जर विलीन झाला तर त्यास काय म्हटले जात असते? उत्तर येत असेल तुम्हाला, एखादा सत्ताधारी पक्ष असेल त्यामध्ये इतर पक्ष विलीन झाला तर काय म्हणतात? कृती म्हणतात का, युती म्हणतात का, कृत्य किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सत्ताधारी पक्षात पक्ष दुसरा जर विलीन झाला तर त्यास युती असे संबोधले जाते. तर विचारलेलं 25व्या प्रश्नामध्ये राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष पुढीलपैकी कोणती व्यक्ती होती किंवा कोणत्या महिला व्यक्ती होत्या राष्ट्रीय काँग्रेसच्या? ॲनी बेझंट, सरोजिनी नायडू, पंडिता रमाबाई किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. पंडिता रमाबाई, सॉरी माफ करा, ॲनी बेझंट यांनी जे आहे राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष राहिलेल्या आहेत.
26व्या प्रश्नात विचारलेलं की संपत्तीचा जो हक्क आहे मूलभूत हक्कामध्ये होता, सर्वांना माहीत आहे, पण विचारलेलं आहे की कधी वगळण्यात आलेला आहे मूलभूत हक्कातून संपत्तीचा हक्क, तर 1970, 1978, 1980 किंवा 84. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2, संपत्तीचा जो हक्क आहे तो मूलभूत हक्कामधून 1978 या वर्षी वगळण्यात आलेला आहे. ती घटनादुरुस्ती कोणती होती पुढच्या प्रश्नात कव्हर करूया. आता विचारलेलं आहे की संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून कोणत्या घटना दुरुस्तीनुसार वगळण्यात आलेला आहे सांगायचं आहे. कोणती घटना दुरुस्ती होती, 44वी होती का, 40वी, 50वी किंवा 48वी? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य राहील. हे संपत्तीचा जो हक्क आहे 44व्या घटना दुरुस्तीनुसार 1978 मध्ये मूलभूत हक्कातून वगळण्यात आलेला आहे. 28वा प्रश्न की कोणत्या आजारामध्ये व्यक्तीचा जो प्रकाश आहे तो मुळीच सहन होत नाही. आता माझ्या डोळ्यावर जे आहे दोन्ही साईडने वरून खालून सर्वत्र खूप प्रकाश पडत आहे, तर कोणत्या आजारामध्ये व्यक्तीस प्रकाश सहन होत नसतो ते विचारलेलं आहे. हिवताप, मुतखडा, धनुर्वात किंवा कावीळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, धनुर्वात या आजारामध्ये जो रुग्ण असतो त्यास प्रकाश मुळीच सहन होत नसतो. प्रश्न 29वा, तर कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? कोणता किनारा आहे पूर्व किनाऱ्याचा भाग? मलबार, कोकण, दक्षिण किंवा कोरोमंडल. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. तर या ठिकाणी विचारलेलं आहे की पूर्व किनाऱ्याचा जो भाग आहे तो कोरोमंडल असलेला लक्षात येतो. 30वा प्रश्न, हवेमध्ये एकूण ऑक्सिजन, सोपा प्रश्न आहे, हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण एकूण किती टक्के आहे ते सांगायचं आहे, ऑक्सिजनचे विचारलेले. तर ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी 28%, 30 किंवा 21 किंवा 18. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3, 21% जे आहे विद्यार्थ्यांनो हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण आहे. या ठिकाणी नायट्रोजनचे किती आहे तर सर्वांनाच माहीत आहे विद्यार्थ्यांनो, 78% नायट्रोजन आहे, 1% जे आहे इतर वायू असलेले लक्षात येतात. अच्छा, तर अतिशय महत्त्वाची विद्यार्थ्यांनो आणखी एकदा तुम्हाला रिमाइंडर देऊ इच्छितो. आता आपल्या PDF मध्ये आणखी क्वालिटीचे क्वेश्चन्स ॲड केलेले आहे. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 संपूर्ण A to Z याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला त्या अधिनियमावर जर पडेल तर येणारच नाही याची खात्री देतो. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम त्यातील अतिशय महत्त्वाची कलमे आहेत ते सर्व आपण इन्क्लूड केलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांनो इतर जे MCQ आहेत, भूगोलचे, इतिहासचे किंवा अर्थशास्त्र असो किंवा सर्व समाजसुधारक इतिहासातील असो, सर्वांचा समावेश विद्यार्थ्यांना आपल्या PDF मध्ये करण्यात आलेला आहे. 500 पेजेसची PDF आहे. सध्या ही PDF एवढा सुपर क्लासमध्ये तुम्हाला 199मध्ये मिळत आहे. इतर सुपर क्लासमध्ये याची किंमत तुम्हाला 250 होणार आहे. तर लास्ट चान्स आहे 199मध्ये घेण्याचा. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी आता नक्कीच करायचं आहे. काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल, रिक्वेस्ट आहे सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन पण नक्कीच द्यायचा आहे, जरुरी असतं. तुमच्यातर्फे प्रोत्साहन मिळाल्याने अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी तयार करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळते. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.